काय का
पण मी माझ्या माझ्या बाबतीत
हे दिवस रात्र काम करताय, धनाच्या अपेक्षेनं बायकोला वेळ देत नाही, मुलांना वेळ देत, त्यांचं काय करायचं?
नाही नाही, त्यांच्या बाबतीत काही गोष्टी बरोबर आहे, कारण मुलाबाळांच्या पत्नीच्या सुखासाठी धन कमवणं योग्यच आहे. पण तुम्हाला सांगते, इतरांच्या गोष्टी मला सांगू नका. तेव्हा आता आलात, तुमच्याच मुखातील शब्द आहे. भामे, जोपर्यंत तू मला सांगत नाहीस इथून जा, तोपर्यंत तुम्ही जाणार नाही.
मुळीच नाही,
दिलेला शब्द तुम्ही पाळणार आहात.
खरंय.
बरं, हरकत नाही. आता मला सांगा, त्यासाठी ते सुद्धा करेन.
माझी तुमच्या जाऊन काही अपेक्षा नाही, भोजन नको, फक्त मी इथपर्यंत आलो याला कारण आहे.
मग पाय दुखतायत, हात दुखतायत, शिकून देऊ?
नको, तुझ्यावर विश्वास नाही, कधी हातापायावर हात तुझा मानेवर जाईल.
अहो बरं,
कसं आहे माहितीये,
हा,
माझ्या पुष्कळ पत्नी असल्या कारणानं प्रेम जरी असलं तर एवढाच माझ्यावर राग तुझा आहे तो मला चांगला माहित आहे. आणि म्हणून तुझ्या मनाच्या समाधानासाठी आणि मला झालेल्या श्रमाचं परिमार्जन म्हणून तुझ्या मृदू मांडीवर मला गाढ निद्रा घ्यायची आहे.
एवढंच का? हरकत नाही.
एवढंच नाही, जोपर्यंत माझी झोप पूर्ण होत नाही तोपर्यंत माझी निद्रा भंग होता कामा नये.
मग अजिबात होणार नाही,
आणि जर का निद्रा भंग झाली असेल क्षणभरही मी ते थांबणार नाही.
नाही होणार.
चालेल, ठीक आहे,
हो हो, शांत झोपी जा, काही काळजी करू नका.
अशीच बोलत राहा, मग झोपणार.
नाही नाही, तुमच्या झोपेत निद्रेचा भंग होणार नाही याची काळजी मी घेईन. अहो, मला अजून काय हवंय? सर्व काही माझ्याजवळ आहे, माझ्या बापाची कृपा, सारं धन ऐश्वर, सारी सुख झोपा.
नको, मला झोप नको, तुझ्या बापाचं मोठे पण झालं तर नंतर झोपतो.
नाही नाही, या, तसं काही नाही, झोपा
हे असंच असतं, बापाची श्रीमंती असली का नवऱ्याचा छळ.
झोपा का?
खरं झोपू, बापाचं काही सांगणार नाही, बहिणीचं भावाचं सगळ्यांचं काही सांगायचं असंच सांग.
हो, अहो सांगायचं वेगळं आहे. नको, नाही या, तसं मला सांगायचं नाही. माझ्याजवळ सर्व काही आहे, पण मला काय हवंय माहितीये का?
झोपू दे ग, आता काही मागू नको.
हा, तुमचा फक्त तुमचा सहवास हवाय.
हा सहवास हवाय, सदैव मिळेल.
हा, प्रिय जरी हा सहवास मला, त्याच सहवास
पाहिलं, माझ्या अगोदर ही झोपली, तरी नशीब माझं, एकापेक्षा जास्त बायका आहेत म्हणून. हिला अशीच झोपून राहू दे. निघालाय.
अरे बापरे, अहो नाही, आलं माझ्या लक्षात. मी काय झोपले होते? झोपले होते? थोड्यासा कुठे डोळा लागला होता आणि याच संधीचा फायदा घेतला. पण तुम्हाला काय वाटलं? मला समजणार नाही. जाऊन जाऊन जाणार कुठे? त्या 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 गोरटेच्या मारी. पण मी तुझा भाम आहे, असे ऐकणार नाही. बऱ्या बोलानं सांगून बघेन. तिथून जर नाही आला, हाताला धरे फरफटत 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 तुम्हाला सांगेल.